नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी अरविंद पाटील. माझ्या marathi guru one nine eight one या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओचा विषय आहे अभिनंदन पत्र. समजा तुमचा एखादा मित्र आहे आणि कुठल्या तरी तो स्पर्धेमध्ये, कॉम्पिटिशनमध्ये पहिला आला, फर्स्ट आला. मग आता ऑब्व्हियसली तुम्ही त्याचं अभिनंदन करणार. मग अभिनंदन तुम्ही पत्राद्वारे करताय, म्हणजेच थोडक्यात तुम्ही अभिनंदन पत्र लिहिताय. मग अभिनंदन पत्र कसं लिहायचं, सुरुवात कशी असली पाहिजे, त्यात कोणता आशय कसा लिहायचा तुम्ही आणि शेवट कसा करायचा, या विषयाची माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर तुम्ही वही म्हणजे नोटबुक, पेन, पट्टी, पेन्सिल हे जेवढे काही शैक्षणिक साहित्य, एज्युकेशन मटेरियल आहे ते घेऊन बसा. म्हणजे व्हिडिओ बघता बघता, ऐकता ऐकता तुम्ही लिहू पण शकाल, जेणेकरून हा टॉपिक तुम्हाला जास्त समजेल, डीपली तुम्हाला लक्षात येईल. ओके, मग पत्र लिहित असताना काही छोट्या मोठ्या गोष्टींचा आधी विचार करा. तुम्ही कोणतं पत्र लिहितात, परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न येतो, तुमचा मित्र परीक्षेमध्ये प्रथम आला आहे, अभिनंदन पत्र लिहा. एक प्रश्न असाही असतो, त्या चित्रकला स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे तर विनंती पत्र लिहा. मग तुम्ही विनंती आणि अभिनंदन पैकी तुम्ही सिलेक्ट केलंय, निवडलंय अभिनंदन पत्र. मग पत्र लिहिण्याच्या सुरुवातीला वर अगदी आता स्क्रीन मध्ये बघा तुम्ही, पत्रलेखन डॅश अभिनंदन पत्र असं तुम्ही जे पत्र निवडलं, जर तुम्ही विनंती पत्र निवडले विनंती पत्र लिहा, अभिनंदन पत्र लिह निवडले अभिनंदन पत्र लिहा. ते लिहून झालं, एक छोटासा त्याला स्क्वेअर करा, जेणेकरून तुमचं पत्र अट्रॅक्टिव्ह वाटेल, छान दिसेल. त्यानंतर मग खालच्या ओळीवर तुम्हाला दिनांक लिहायची आहे. दिनांक कोणती तुम्ही लिहू शकता, एखादी तारीख तुम्ही लिहा. महिन्याचं मात्र नाव लिहायचं, जसं जून महिना, जानेवारी महिना, एप्रिल महिना, असं महिन्याचं नाव मेन्शन करायचं. त्याने कॉमा द्यायचा, स्वल्पविराम देऊन तुम्हाला ती त्या वर्षाची तारीख, तो एक वर्ष तुम्हाला मेन्शन करायचं आहे, जसं दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, एक्सेट्रा एक्सेट्रा. त्यानंतर मात्र एक ओळ तुम्हाला सोडायची आहे दिनांक लिहिल्यानंतर. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पत्र लिहित असताना व्हर्टिकल जे रेड मार्जिन आहे आपल्या पेजवर, ती व्हर्टिकल लाईनला टच करूनच तुम्हाला पत्र लिहायचं आहे. कोणत्याही प्रकारचा स्पेस तिथे सोडू नका, जागा सोडू नका. जो उभा जो समास आहे, उभी जी मार्जिन आहे red margin, vertical red margin, त्याला टच करूनच लिहायचं. थोड्या वेळासाठी असं समजा ती रेड मार्जिन तुम्हाला म्हणत आहे touch me touch me touch me, ओके, तर लक्षात ठेवा, मी पुन्हा एकदा सांगतो, तारीख लिहिल्यानंतर एक ओळ सोडायची आहे, रेड मार्जिनला टच करून तुम्हाला पत्राची सुरुवात करायची आहे. आता पत्राची सुरुवात करत असताना तुम्ही काय लिहिणार? तुमचा मित्र आहे तर त्या मित्राला तुम्ही नाव लिहू शकता, जसं प्रिय मित्र अरविंद, कॉमा द्या, सप्रेम नमस्कार. म्हणजे मित्राला सप्रेम नमस्कार हा शब्द वापरला जातो, किंवा त्याच्याऐवजी स न वी व्ही असं पण लिहू शकता, म्हणजे सप्रेम नमस्कार विनंती विशेष. थोडस मोठं वाटेल पण आपण काय केलं, सप्रेम नमस्कार आपण लिहू शकतो. त्यानंतर मात्र फुल स्टॉप द्यायचा आहे. बघा परत एकदा मी सुरुवात करतोय. दिनांकच्या नंतर तारीख, तारीख नंतर महिना, महिन्यानंतर कॉमा आहे आणि वर्ष मेन्शन केलं, एक ओळ आपण सोडली आहे. रेड मार्जिनला टच करून आपण प्रिय मित्र अरविंद कॉमा दिला आहे, सप्रेम नमस्कार नंतर फुल स्टॉप याने पूर्णविराम आपण वापरला आहे. आता पहिला पॅरेग्राफ काय लिहायचं? सर्वप्रथम तुम्ही त्याचं अभिनंदन करा पहिल्याच ओळीमध्ये. बघा आता मी ते सुरुवात कशी केली आहे. अरविंद, सर्वप्रथम तुझे अभिनंदन, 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 त्रिवार अभिनंदन. म्हणजे तुम्ही एवढं खुश झालात की त्याचं अभिनंदन करण्यासाठी तुम्ही एक नाही तीन तीन वेळा तुम्ही त्याचं अभिनंदन करत आहात, आणि म्हणून आपण शेवटी लिहिलं त्रिवार अभिनंदन, म्हणजे तीन वेळा केलं अभिनंदन. मग आता तुम्हाला ही बातमी कशी समजली? कोणी तुम्हाला सांगितलं? तुम्हाला कसं कळलं की तो प्रथम आला आहे? मग आज बघा मीडिया खूप फास्ट आहे. जसं कोणी आपल्या व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवतं किंवा कोणी आपल्या इंस्टाग्रामच्या किंवा फेसबुकच्या स्टोरीला ठेवतं, कोणी फेसबुकवर पोस्ट टाकतं, कोणी इंस्टाग्रामवर पोस्ट टाकतं, किंवा वर्तमानपत्र न्यूजपेपर आहे, त्या न्यूजपेपरच्या खेळाच्या स्पोर्ट्स डिपार्टमेंटचं जे बातम्या असतात तिथे तुम्हाला आलेली असते ही बातमी, किंवा तुम्हाला टेलिव्हिजन म्हणून पण समजू शकतं. मग आपण या सगळ्या मीडियामधून एक मीडियाचा आपण वापर केला, वर्तमानपत्र, न्यूजपेपर. मग तुम्ही आता कसं लिहिता बघा, सुरुवात कशी करता अभिनंदन केल्यानंतर. आज वर्तमानपत्र वाचत असताना तुझा फोटो पाहिला. मी आज वर्तमानपत्र वाचत होतो आणि वर्तमानपत्र वाचत असताना माझं सहज लक्ष तुझ्या फोटोकडे गेलं. मी फोटो पाहिला तुझा. फोटो पाहिल्यावर मी ती बातमी सविस्तर वाचली. मी जी बातमी ना ती मी डिटेलमध्ये वाचन केलं, काय लिहिलंय, याचा फोटो कसा काय आला इथे. मग बातमी वाचल्यावर माझ्या लक्षात आलं की तू चित्रकला स्पर्धेमध्ये पूर्ण पुणे जिल्ह्यातून तू पहिला आलास. आणि जेव्हा मी बातमी वाचली, आता मला सांगा, तुमचा मित्र जर एखाद्या कॉम्पिटिशन मध्ये पहिला आला, तुम्ही दुखी होणार का? ऑब्विसली दुखी होणारच नाही तुम्ही, खूप आनंदी व्हाल तुम्ही.
आणि मग त्या आनंदाच्या भरामध्येच तुम्ही त्याचं अप्रिशिएट करण्यासाठी तुम्ही अभिनंदन पत्र लिहित आहात. मग हेच मेन्शन करायचं आपल्याला की तू त्या स्पर्धेमध्ये प्रथम आलास आणि आम्हाला खूप आनंद झाला. आता ही वाक्यरचना मी कशी केली बा, सेंटेन्स फॉर्मिंग कसं केलं इथे बघा. बातमी सविस्तर वाचल्यावर तू जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेत पुणे जिल्ह्यातून प्रथम आल्याचे समजले. ही बातमी वाचून मला माझ्या आई बाबांना खूप खूप आनंद झाला. म्हणजे तुम्हाला तर आनंद झालाच आहे, पण आई बाबांना सुद्धा आनंद झाला असं आपण पत्रामध्ये मेन्शन केलं. इतकंच नव्हे तर माझा जो मित्र परिवार आहे त्यांनी पण तुझी खूप प्रशंसा केली. आता हे वाक्य कसं लिहिलंय, माझ्या मित्रांनीही तुझे खूप कौतुक केले. विद्यार्थी मित्रांनो, पहिला पॅरेग्राफ कसं लिहायचा हे नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे पहिल्या पॅरेग्राफ मध्ये अभिनंदनचं वर्णन करायचं, बातमी तुम्हाला कुठून समजली ते सांगायचं आणि ती बातमी वाचल्यावर तुम्हाला, आई बाबांना प्लस तुमच्या मित्रांना कसा आनंद झाला ते या पहिल्या पॅरेग्राफ मध्ये तुम्हाला लिहायचं. आता दुसरा पॅरेग्राफ सुरू करण्या अगोदर एक लाईन तुम्हाला सोडायची, एक ओळ तुम्ही सोडायची आणि मग रेड मार्जिनला टच करून दुसरा पॅरेग्राफ तुम्ही सुरुवात करायचा आहे. आता बघा, अरविंद, तुला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. आता त्याला एवढं जे यश मिळाले, तो पूर्ण पुणे जिल्ह्यातून तो पहिला आलाय, मग सहज आला असेल का? नाही ना. त्यासाठी त्याने खूप मेहनत केली असेल, त्याने प्रॅक्टिस केली असेल, खूप सराव केला असेल. ऑब्विसली त्याने लहानपणापासून जी काय मेहनत केली त्या मेहनतीचे थोडक्यात वर्णन त्या दुसऱ्या पॅरेग्राफ मध्ये करा, म्हणजे जेणेकरून जेव्हा तुमचा मित्र जे पत्र वाचेल त्यालाही आनंद होईल, खरंच आम्ही लहानपणी एवढे सगळे मेहनत करत होतो, बरोबर. आता बघूया दुसरा पॅरेग्राफ आपण कसा फॉर्म केला. अरविंद, तुला लहानपणापासूनच चित्रकलेची खूप आवड होती. शाळेत असताना पण तू अगदी छान छान चित्र काढत होतास, त्यासाठी तू खूप मेहनतही घेत होतास आणि त्या मेहनतीचे फळ आज तुला मिळाले. तुला असेच यश मिळो अशी मी ईश्वर चरणी नेहमी प्रार्थना करत राहीन. बघा किती सुंदर आहे वर्णन बघा. म्हणजे तुमच्या मित्राने लहानपणी मेहनत केली आहे, त्या मेहनतीच्या कष्टाचं फळ आज त्याला मिळालं, तो पुणे जिल्ह्यातून प्रथम आला आणि तुम्ही त्याला पुढच्या यशासाठी पण शुभेच्छा द्यायच्या आहेत. म्हणजे आता जे यश मिळालंय पहिलं, याच्या पुढे पण तुला असं यश मिळो, तू असाच पहिला क्रमांक येऊ प्रत्येक परीक्षेमध्ये, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. असा असं कन्सेप्ट किंवा असा आशय तुम्ही दुसऱ्या पॅरेग्राफ मध्ये लिहू शकता. ओके, आता दुसरा पॅराग्राफ लिहून झाला, मग आता तिसरा पॅराग्राफ लिहिण्याच्या सुरुवातीला एक ओळ तुम्ही सोडून द्यायची आणि व्हर्टिकल रेड मार्जिनला टच करून पुन्हा तुमची पत्राची सुरुवात करायची. आता काय लिहिणार तिसरा पॅराग्राफ? तर या पॅराग्राफमध्ये, तर हे पत्र आहे, पत्रामध्ये एवढं भरमसाठ आपण नाही लिहू शकत, मग त्यामुळे पत्राचा जो मायना आहे, मजकूर आहे, जो कन्सेप्ट आहे, तो थोडक्यात असला असला पाहिजे. जसं फॉर एक्झाम्पल दोन तीन पॅराग्राफ पुरेसे आहेत त्यासाठी. मग आता शेवट कसा करायचा बघा पत्राचा. अरविंद, माझे पत्र मिळताच मला पत्र पाठव, तुझी खुशाली कळव, तू कसा आहेस ते आम्हाला पत्राने कळव. इतकंच नाही तर त्याच्या आई बाबांना पण तुम्ही नमस्कार करा, बरोबर? असं लिहा की तुझ्या आई बाबांना माझा साष्टांग नमस्कार. बघा आपण सुरुवातीला सप्रेम नमस्कार लिहिलं होतं आणि इथे बघा मी सा करून डॉट केलाय. सा म्हणजे साष्टांग, साष्टांग नमस्कार. आणि जर त्याच्या घरात जर कोणी लहान बाळ असेल, लहान मूल असेल, लहान भाऊ बहीण, मग त्याला आपण एक निकनेम द्या, चिंटू, पिंटू, रिंकू, बबली, बबलू, अशा पद्धतीने आपण काय वापरायचं, पिंकू वापरलाय. मग तुझ्या लहान पिंकूला शुभ आशीर्वाद. जे लहान असतात आपण त्यांना आशीर्वाद द्यायचा. बघा विद्यार्थी मित्रांनो, पत्र मी कशा पद्धतीने तुमच्यासमोर प्रेझेंट केलं आहे एकदा नीट वाचून घ्या व्यवस्थित. आणि आता शेवट कसा आपण करूया बघा. आता पत्र लिहून झालंय, तीन पॅरेग्राफ आपण लिहिले. आता एक ओळ सोडायची आहे, रेड मार्जिनला टच करून पत्र कोणी लिहिलंय त्याचं नाव लिहायचं. आता समजा पत्र तुम्ही लिहिताय, ऑब्विसली बेटा सेंडरचं नाव असलं पाहिजे. तुझा जीवलग मित्र अनिल स्वामी, कोणतंही नाव तुम्ही लिहा, तुमच्या कोणत्याही मित्राचं नाव तुम्ही लिहू शकता, ठीक आहे. त्यानंतर त्याचा पत्ता लिहा, Swami colony comma Anandnagar Bhosari comma Pune. जोपर्यंत तुमचा ऍड्रेस पूर्ण होत नाही तोपर्यंत कॉमा कॉमा स्वल्पविराम स्वल्पविराम द्यायचं. पुणे म्हणजे जिल्ह्याचं नाव आलं, पिनकोड दिला असेल तर तुमच्या प्रश्नामध्ये पिनकोड असेल तर पिनकोड लिहा, आणि जर पिनकोड जर मेन्शन केलं नसेल डायरेक्ट तुम्ही जे कोणता जिल्हा आहे, Mumbai, Pune, Thane, whatever etcetera, okay. इथे आपल्याला पुणे दिलंय, आपण पुणे लिहिलं आणि आपण तिथे फुल स्टॉप आपण देऊन इथे पत्र आपलं संपवायचं. आता पूर्ण पत्ता लिहून झालं, नाव लिहिलंय आपण, नंतर पत्ता लिहिला. आता पत्ता झाल्याच्या नंतर आता ईमेल आयडी सुद्धा लिहायचा आपल्याला. मग आता ईमेल आयडी आपण फेक ईमेल आयडी आपण बनवू शकतो. जसं पाठवणारा कोण आहे, अनिल स्वामी, त्याच्या नावाने एखादी फेक ईमेल आयडी बनवून टाकायची.
मग ईमेल I D पण पत्ता झाल्यावर एक ओळ सोडायची, एक लाईन सोडायची, लिव्ह करायची वन लाईन, आणि रेड मार्जिनला टच करून ईमेल असं लिहायचं. आणि पुढे बघा मी कसं लिहिलंय, Swami one nine eight five at the rate Gmail dot com असं काही तुम्ही फेक ईमेल I D बनवू शकता. तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, पत्रलेखन हा जो मुद्दा आहे, हा जो प्रश्न आहे, तो परीक्षेला सहा मार्कांसाठी विचारला जातो. मग सहा पैकी तुम्हाला पाच साडेपाच अगदी सहज गुण मिळू शकतात. पण यासाठी तुमचं अक्षर सुंदर असलं पाहिजे, कोणत्याही स्पेलिंगच्या मिस्टेक चुका नसल्या पाहिजे, शुद्ध लेखनाच्या चुका नसल्या पाहिजे, तुमची मांडणी प्रेझेंटेशन खूप छान असली पाहिजे. शक्यतो तुमचं जे पत्र आहे दोन तीन पॅरेग्राफ दोन तीन परिच्छेदामध्ये लिहा, अट्रॅक्टिव्ह असं कंटेंट असला पाहिजे तुमच्यामध्ये. हे सर्व जर असेल ना तर कमीत कमी तुम्हाला पाच साडेपाच मार्क सहजपणे मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज अभिनंदन पत्राचं लेखन कसं करायचं, त्याची मांडणी, रचना, आशय कसा लिहायचा हे नक्कीच तुम्हाला समजलं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, पत्र पुन्हा एकदा वाचा, माझा हा जो व्हिडिओ आहे पुन्हा पुन्हा एकदा ऐका, शक्य झालं तर या व्हिडिओतून पत्राचा स्क्रीनशॉट घ्या, लिहून काढा आणि हे पत्र दुसऱ्या पद्धतीने पण एखादी दुसरी स्पर्धा आहे असं समजून तुम्ही अजून एकदा त्याचं लेखन करा. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास तर माझ्या marathi guru one nine eight one या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा आणि जर तुम्हाला जर काही छान छान जर काही कमेंट द्यायचे असेल कमेंट्सही करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येत राहीन. तुमचा marathi guru Arvind Patil. नमस्कार, धन्यवाद.